डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भगवन गौतम बुद्धांचा आंबेडकर चळवळीचा बाले किल्ला जाणारा जाणार आहोत नागपाडा विभाग शिक्षणा आणि कलित पंतची जन्मभूमी आज या ठिकाणी आम्ही सर्व एकत्र समाज बांधव म्हणून एकत्र झालेलो आहोत आणि गेले अनेक दिवस झाले की महाबोधी महाविहार हे आंदोलन देशभरामध्ये पेटलं आहे परंतु शोकांत शोकांतिका एवढी होती की अजूनपर्यंत नागपाडा विभागाने याची दखल घेतली नव्हती परंतु आज काल दोन चार लोकांमध्ये आम्ही एक मिटिंग कॉल केली अशोक आम्हीकर साहेब होते साळवे साहेब होते साहेब होते आणि मिटिंग कॉल केल्यानंतर एका नाते हा सामाजिक तक्रा या ठिकाणी आम्ही म्हणजे एक आंदोलन छेडण्यात आलं की महामोधी महाविहार हे आमच्या हक्काचं आहे हे कोणाच्या बापाचं नाही यांच्या मस्जिदीमध्ये आमचा कुठला बौद्ध नाही आहे यांच्या मंदिरामध्ये कोणता आमचा बौद्ध नाही आहे त्यांच्या मंदिरात आमचा बौद्ध यांना परवडत नाही मग आमच्या मंदिरामध्ये यांचे का पाहिजे आमच्या बुद्धविहारामध्ये यांचे का पाहिजे हा निषेध आम्ही करतोय निषेधचा विषय एवढाच आहे एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा जो आहे तो रद्द झाला पाहिजे आणि त्यामुळं हा नागपाडा समाजातील तमाजीपुरा समाजातील आणि मुंबई शहरातील प्रत्येकजण ते आंदोलन घेत आणि त्याचा निषेध करतोय म्हणून आपण एकत्र राहतो जय महाराष्ट्र म्हणजे मध्ये जे महाबोधी विहार आहे महाबोधी विहार बौद्ध ब्रह्मगुरूंच्या काब्यात असावर त्यांच्या देखील खाली असावं अशी अनेक आमच्या मंडळांच्या मागणी आपण जिथे आहे या तो सहभागी झालेल्या आमच्या ग्रांती आणि भारतीय मोदीचे लोक आहेत समितीचे लोक आहेत वस्तू ताब्यातचे लोक आहेत साहेबांच्या मागणी एवढीच आहे विमानच्या मस्जिदीमध्ये शिष्टमंडळाचं मॅनेजमेंट असते मंदिरांमध्ये मॅनेजमेंट असतं आणि मग बौद्ध समाजाचं नेतृत्व आमच्या जणप्रियाच्या बुद्ध धर्माच्या बुद्धस्थानाच्या बुद्धवेमध्ये छान असावं असे आमच्या सगळ्या देशभाती सर्व समस्त नागपाडावासियांच्या जे बुद्ध बौद्ध बांधव भगिनी आहेत त्यांच्या वतीने आपला नम्र विनंती आहे जय शिवराय जय महाराष्ट्र जय सगळ्या तो तो इथे आदर्श गुरुसाहेबांनी जे आपल्या विचार मांडले त्या विचाराला अभिप्रेक म्हणून आम्ही तीच बोलतो आहे की महाबोधी बुद्ध विहार जे बुद्ध व्या विहार येते हे तथागत विश्वगंधनी हे तथागत गौतम बुद्ध यांनी जे संबोधी प्राप्त केले या विहाराला ते आमचं दैवत आहे ते आमची कर्मभूमी आहे ती आमची जन्मभूमी आहे आणि अशा या विलक्षणीय अशा बुद्धगयाला बुद्धविहाराला काही मनोवादी लोक येऊन काबीज करत आहेत आम्ही त्याला काय म्हणायचं आम्ही त्याला समाजकंटक म्हणायचं की अभारतीय म्हणायचं की आर्य म्हणायचं हे जे आर एस एसवाले आपल्या प्रत्येक विहारामध्ये प्रत्येक समाजाचं तुमचं तीर्थक्षेत्र किंवा दैवतसह प्रार्थनासह तुम्ही काबीज याला आम्ही काय म्हणायचं दलित पॅनसर या ठिकाणी निर्माण झाली आणि त्या ज्या वेळेस आंदोलनात्मक त्या भूमिका घेण्यात आल्या त्यासाठी सिद्धार्थनगर हे महत्वाचा बाली किल्ला या भूमीतून मोठमोठी आंदोलनं झाली त्यावेळेस मला वाटतं मागे आंबेडकर भवनसुद्धा पाडण्यात आलं त्यावेळेस त्या सिद्धार्थनगरने मोठा स्टँड घेतला त्यानंतर पूर्ण मुंबईमध्ये हा मॅसेज गेला या बऱ्याचशा गोष्टी आम्ही या सिद्धार्थनगरमधून आणि पुढची जी चळवळ तुम्ही जसा जो प्रश्न विचारलात पुढची चळवळ नक्कीच आम्ही या सिद्धार्थनगरमधून मोठी कशी होईल आणि हा जो मेसेज आहे महाराष्ट्र शासन आणि बिहारचं जे प्रशासन आहे यांच्यापर्यंत नक्कीच पोचवलं गेलं पाहिजे कारण की भारतीय जनता पक्षाचं जे सरकार प्रत्येक राज्यामध्ये देशा देशभरामध्ये आहे त्या सरकारला आम्ही नम्रतेची विनंती करणार की आमचं विहार आमच्या हक्काचा आहे आम्हाला कोणाला कोणत्या जाती धर्माशी द्वेष नाही आहे भगवान बुद्धांचा जो धर्माचा मार्ग आहे मध्यम मार्ग आम्ही स्वीकारलेला आहे मध्यम मार्गाने तुम्ही आमचं जे विहार आहे ते आम्हाला सुपूर्द करा धन्यवाद